पिंपरी चिंचवड शहरातील मोशी गोडाऊन चौक परिसरात भरधाव वेगात आलेल्या एका जे सी बीने सहा वर्षीय चिमुकल्याला उडवले. या दुर्घटनेत ऋषिकेश जयदेव खराडे या सहा वर्षीय चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. घरून कोथिंबीर आणायला गेलेल्या या चिमुकल्याला भरधाव वेगात आलेल्या जेसीबीने धडक दिली. मृत ऋषिकेश याच्या मावशीच्या फिर्यादीवरून पोलिसांनी जेसीबी चालक राहुल रामचंद्र जाधव याच्या विरोधात गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे.